आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आता कामाला लागले आहेत. नांदेडमध्ये भाजप राष्ट्रवादी पाठोपाठच आता शिवसेना शिंदे गट देखील कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नायगाव तालुक्यातील कृष्णूर येथे शिवसेनेच्या शिंदे गटाचा आज मेळावा पार पडला. या मेळाव्याला नांदेडचे आमदार बालाजी कल्याणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे. महायुतीचे तीनही घटक पक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागले असले तरी महाविकास आघाडीच्या गटात मात्र अद्याप शांतता पाहायला मिळते.
स्थानिक स्वराज्य संस्था जे मतदान इलेक्शन चालू आहे, त्या निमित्ताने आज जे इच्छुक उमेदवार जिल्हा परिषद हो, पंचायत समिती हो, आज बैठक आयोजित केली. त्या निमित्ताने या बैठकीला उपस्थिती या भागाचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेब होते, तसेच दुसरे जिल्हा प्रमुख लाडके आमचे उमेशजी मुंडे, तसेच महिला आघाडी जिल्हा प्रमुख अपर्णाताई नेरलकर, तसेच तालुका प्रमुख, शहर प्रमुख, नांदेड जिल्ह्याचे पदाधिकारी माझ्या संघ उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाला बैठकीला उपस्थिती सर्व पत्रकार बंधू, सर्व इच्छुक उमेदवार आणि शिवसैनिक या बैठकीला आयोजित केली होती. त्या निमित्ताने आज इच्छुक उमेदवाराची बैठक आयोजित केली होती. जे जे इच्छुक आहेत या विधानसभेमध्ये 4 जिल्हा परिषद सर्कल तसेच पंचायत समिती समिती हे 8 आहेत. त्या निमित्ताने सगळा आढावा घेतला आम्ही आणि या आढावामध्ये सर्व सर्कलमध्ये इच्छुक उमेदवार आलेले आहेत. अजून 4-8 दिवसात बैठक आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने राहिलेले अजून इच्छुक उमेदवार येतील, मुलाखती देतील आणि पक्षाने आम्हाला जी पक्ष निरीक्षकाची जिम्मेदारी दिली, या नायगाव झालं, उमरी झालं, धर्माबाद झालं, अशा विधानसभेमध्ये ही पक्षनिरीक्षक म्हणून पाठवलेलं आहे. त्या निमित्ताने आम्ही उमेदवाराची, भावी उमेदवार जे आहेत त्याचीसुद्धा आम्ही मुलाखती घेतल्यात आणि जे कॅटेगरीप्रमाणे आरक्षणप्रमाणे जे इच्छुक उमेदवार आलेले आहेत आपल्याकडे भरपूर, त्या निमित्ताने अजून पक्ष आढावा घेतल्यानंतर आम्ही पक्षाकडे अहवाल करणार आहे. अहवाल केल्यानंतर त्याच्यावर पक्ष ठरवील चांगला उमेदवार कोण, चांगला कोण फाईट देऊ शकतो, कोण उमेदवार लढू शकतो, त्या निमित्ताने त्याचा आढावा घेतला जाईल. त्या निमित्ताने उमेदवार जाहीर करतील. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीमध्ये ठीक आहे, आता हे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, इलेक्शन आहेत, त्या निमित्ताने युती होईल न होईल, आम्ही आमच्या सर्व सर्कलवर, सर्व पंचायत समिती सर्कलवर, गटवर सगळे आम्ही उमेदवार तयार करून आम्ही लढण्याच्या तयारीमध्ये आहे. युती झाली काय नाही झाली काय, मी आताच भाषणामध्ये सांगितलं की नांदेड महापालिकेवर सुद्धा युती होईल न होईल आम्ही विचार करणारे माणसं नाही, सरळ सरळ लढणारे माणसं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी, हिंदू बाळासाहेब ठाकरेंनी संघर्ष करायला सांगितला, हे शिवसेनाच संघर्ष करू शकते आणि लढू शकते. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या नांदेड जिल्ह्यावर, महापालिकेवर, जिल्हा परिषदेवर, पंचायत समितीवर 100% भगवा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. या नांदेड जिल्ह्यामध्ये 4 आमदार दिलेले शिवसेनेने, चारही आमदार आम्ही कामाला लागलेले आहेत. ज्याने ज्याचे त्याचे विधानसभा वाटून घेतल्यात आणि उमेदवार इच्छुक आहेत, मुलाखती घेत आहे आम्ही सगळीकडे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर इलेक्शन लागेल, प्रचार सुरू होईल आणि आम्ही युतीचा विचार करणार नाही. युती होईल न होईल, आम्ही आमचे उमेदवार तयार आहेत, लढाई करायला तयार आहेत, या निमित्ताने सांगतो.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.